मुंबईच्या आजूबाजूला असलेल्या MMR रिजनचं असलेलं भौगोलिक महत्त्व या मुंबई विकासासाठी एक स्ट्रॅटेजिकल पद्धतीनं पुढे जात असलेलं आपलं सरकार आणि या भागाचा विकास व्हायला पाहिजे, या भागाला एक ग्रोथ हब म्हणून आपण डेव्हलप केलं पाहिजे, या भावनेतून सन्माननीय देवाभाऊंचं महायुती सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय, खऱ्या अर्थानं ही कौतुकास्पद कामगिरी आहे.
दाखवायचंच आहे ना आपल्याला. 11:45.
आणि यासाठी या सगळ्या विकासाच्या प्रकल्पांसाठी सरकार आता थांबणार नाही, हे गतिमान सरकार आहे, ही भावना आता जनतेच्या मनामध्ये तयार झालेली आहे. हा संदेश स्पष्टपणे जनतेत जाऊ लागलेला आहे आणि त्यामुळे या महाराष्ट्रातल्या आपल्या मी अभिनंदन करतो. म्हणजे एका बाजूला पनवेल येथे येत असलेलं आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ,
गोष्ट नंतर मी येतो परत, किंवा दुसरं कोणीतरी येईल किंवा इद्रिस नाईकडे
स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाने या विमानतळाचं नामकरण होण्याची प्रक्रिया एका बाजूला सुरू आहे.
पालिका सभापती आहेत ना ते, त्यांना बोला.
या विमानतळाच्या माध्यमातून या संपूर्ण भागाचा होत असलेला विकास, या विमानतळाच्या अनुषंगानं अटल सेतूच्या माध्यमातून त्याला दिली गेलेली कनेक्टिव्हिटी आणि मुंबईपासून काही तासांचं असलेलं अंतर आता काही मिनिटांवरती आणण्याचा सरकारचा झालेला हा प्रयत्न, त्याचबरोबरीनं एअरपोर्टच्या 20 किलोमीटर रेडियसमध्ये सुसज्ज नियोजनबद्ध शहर असावं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून नैनासारखा साकारला जात असलेला प्रकल्प, आपलं परकीय चलन पाहिजे, एक्सपोर्ट वाढलं पाहिजे यासाठी शकतो ही भूमिका त्या ठिकाणी मी ठेवण्याचा प्रयत्न केला, त्याचा पाठपुरावा केला आणि त्याचं फलित असं आलं की त्या माध्यमातून जी काही गाढ झोपेत घरी कुठंतरी आता कामाला लागले आणि त्यांनी कामाची गती वाढवलेली दिसते. म्हणजे ह्यातला जो कडा होता की शेत शकत नव्हतो, त्या ठिकाणी जे काही प्लॅनिंग झालं होतं, त्या ठिकाणी मॅपिंग झालं होतं, ते ड्रोन सर्वेच्या माध्यमातून झालं होतं, प्रत्यक्ष जागे सर्वे झाला नव्हता. आम्ही विनंती केली की आपण प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्वे केला पाहिजे, पण त्या ठिकाणी हे करण्यासाठी शेतकरी विरोध होते. आणि मग यामध्ये जेव्हा एक प्रयत्न झाला, नांदगाव आणि देवद या दोन गावांमध्ये प्रत्यक्ष सर्वेचा प्रयत्न.
प्रयत्न त्या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून झाला आणि त्याची परिणिती अशी झाली की 100 बांधकामांपैकी 90 पेक्षा जास्त बांधकामं ही संरक्षित करण्यामध्ये सिडकोला यश आलेलं आहे. मी सिडकोचं सुद्धा या माध्यमातून अभिनंदन करतो की पहिल्यांदा आपण हा प्रयोग केला, शेतकऱ्याचा विश्वास आपण जिंकला. आणि त्यामुळे नांदगावमध्ये हा प्रयोग आपण यशस्वी. त्याच पद्धतीनं देवदची प्रक्रिया सुरू आहे. अशीच प्रक्रिया जर का 46 गावांमध्ये आपण करू शकलो तर सभापती महोदय, शेतकऱ्यांचा विश्वास आपण जिंकू शकू आणि जागेवर फिजिकल सर्वे केल्यामुळे या प्रकल्पात असणाऱ्या ज्या काही त्रुटी आहेत, त्या छोट्या छोट्या त्रुटी आहेत, त्या सुटू शकतील आणि हा प्रकल्प जलद गतीने पुढे जाऊ शकेल. म्हणजे यामध्ये जर का आपण बघितलं तर छोट्या छोट्या अडचणी म्हणजे एका शेतकऱ्याच्या मूळ बांधकामावर दुसऱ्या शेतकऱ्याचा फायनल प्लॉट हा सिडकोने त्या ठिकाणी दिला. कसे काय शेतकरी ॲक्सेप्ट करतील, हे मान्य होणारी गोष्ट नाहीये, म्हणून शेतकऱ्यांचा विरोध होता. त्या ठिकाणी जर का एखाद्या शेतकऱ्याचं बांधकाम आहे, त्याच्यावरती ॲम्युनिटी स्पेसेस, EWSचं आरक्षण, ओपन स्पेसेस ही आरक्षणं सिडकोने टाकून ठेवली, कसं काय मान्य होईल, हा विषय सोडवला पाहिजे. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी हा सगळा प्रकल्प हा 3366 हेक्टरवरती आहे. आणि जर का ही शेतकऱ्यांची मूळ बांधकामं, जी बांधकामं नैनाच्या जटिल प्रकार वेळेवर दिल्या नाही, सिडकोनी परवानग्या वेळेवर दिल्या नाही म्हणून ही बांधकामं तयार झाली, ही सगळी बांधकामं जर बघितली तर 3366 हेक्टरपैकी फक्त 30 हेक्टरवरती आहेत. म्हणजे जर का फक्त 30 हेक्टरचा प्रश्न आपण सोडवला तर हा अख्खा प्रकल्प जलद गतीने पुढे जाऊ शकतो. हा विषय सातत्याने आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांनी समर्थन दाखवलं झालेला आहे. आणि त्यामुळे आता नांदगाव आणि देवदमध्ये जो इनिशिएटिव्ह जे काही सिडकोनी घेतला त्याच पद्धतीने 46 गावांमध्ये हा घेतला पाहिजे, ही विनंती सुद्धा या निमित्तानं करायची आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी आपण बघितलं की सभापती महोदय, यामध्ये जे काही मूळ बांधकाम आहेत, TPS मधून भाग आहे, त्या ठिकाणी जी काही बांधकामं आहेत तिथे त्या बांधकामांना रेग्युलराईज करण्यासाठी UDCPRच्या नियमांमधल्या कंजेस्टेड एरियासाठीच्या जर का आपण तरतुदी वापरल्या तर ही बांधकामं सुद्धा रेग्युलराईज होऊ शकतील. आणि धोरण स्पष्ट करण्याची गरज आहे. रस्त्यांमध्ये बाधित होणारी बांधकामं आहेत त्यासाठीचं धोरण हे अस्पष्ट आहे. शेतकऱ्याला काय मोबदला मिळणार आहे, तो किती मिळणार आहे, त्याचं काही स्पष्टता नाही आहे. ते धोरण स्पष्ट केलं पाहिजे. त्या ठिकाणी पूर्वी झालेली जी बांधकामं आहेत त्याची रिडेव्हलपमेंट जर करायची असेल तर त्यासाठी जो काही मूळ RP मधला FSI आणि वाढीव 0.53चा FSI फक्त 1.3चा FSI मिळतोय, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बदल करून ह्या काहीतरी पॉलिसी आणण्याची गरज आहे. सिडको सभापती महोदय यासाठी क्लस्टर पॉलिसी आणली, पण त्याचा उपयोग फक्त काही प्रकल्पांनाच होतोय, मोठ्या प्रकल्पांना होतोय, छोट्या प्रकल्पांसाठी याचा उपयोग होत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या जागांवरती ज्या काही इमारती आहेत त्यांचा रिडेव्हलपमेंट हे सुद्धा मला या निमित्तानं सभापती महोदय सांगायचं. सभापती महोदय 2 मिनिटं घेणार आहे. शेतकऱ्यांच्या ज्या काही जागा आहेत त्या ते सिडको घेत आहे, पण त्यांना कुठलीच कागदपत्र देत नाही. तुमची कुठली जागा गेली, नवीन प्लॉट कुठे मिळणार हे त्या ठिकाणी सांगण्यात येत नाहीये. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने एअरपोर्टच्या कामामध्ये त्यांना त्या ठिकाणी पूर्ण फाईल दिली गेली, त्यात त्यांचे निवाडे कसे झाले मिनिटं, तर ह्यामध्ये त्याची एक फाईल, त्याचे 7/12, त्याचा बी फॉर्म, त्याची क प्रत, याची एक जर फाईल त्या शेतकऱ्याला दिली तर शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी आनंदाचं वातावरण तयार होईल आणि त्या ठिकाणी हे सगळे लोक त्यात मदत करू शकतील.
चला परिणयजी,
या भागातल्या घरांचं जे काही रजिस्ट्रेशन बंद आहे हा जिव्हाळ्याचा प्रश्न सभापती महोदय, की अनेक वर्ष या ठिकाणी त्या घरांचं रजिस्ट्रेशन होत नाही. इकडे म्हणते ही घरं आम्ही संरक्षित करणार आहे, तर ह्याच्यामध्ये संरक्षित आहे, त्याचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय अडचण आहे, हे रजिस्ट्रेशन सुरू झालं त्यामुळे आणि नैनासारखा एक चांगला या माध्यमातून पुढे जाऊ शकेल. आणि त्यामुळे सभापती महोदय विनंती आहे की या सगळ्या विषयामध्ये चांगलं काम सुरू आहे, चांगलं काम सुरू आहे. नैनासारखा प्रकल्प चांगल्या पद्धतीनं पुढे चालला आहे. फक्त जर काय छोट्या छोट्या नैनासारखा प्रकल्प चांगल्या पद्धतीनं पुढे चालला आहे, फक्त जर काय छोट्या छोट्या त्रुटी जर का आपण दूर केल्या तर नैनाचा प्रकल्प हा पुढे जाऊ शकेल. ही मागणी आपण दूर केल्या तर नैनाचा प्रकल्प हा पुढे जाऊ शकेल, ही मागणी या निमित्तानं करतो. या गतिमान सरकारचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. या गतिमान सरकारचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
परिणय फुके.
सभापती महोदय, 260च्या सत्ता पक्षाच्या या प्रस्तावाला, सत्ता पक्षाच्या या प्रस्तावाला आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला मी आभार मानतो आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला मी आभार मानतो. आणि मागील 7 महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस, 20 मिनिटं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्यासोबत माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रात एक गतिमान सरकार आजची स्थापना झालेली आहे. आणि या महाराष्ट्राला जो अनेक वर्षाचा जो काळ होता, अनेक वर्षाचा जो प्रगती रोखण्याचा जो काळ होता तो 2014मध्ये थांबला. आणि 2014मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर माननीय फडणवीस साहेब विराजमान झाले, त्यावेळेसपासनं तर 2019पर्यंत हा एक एकदम अतिशय चांगला काळ होता. अनेक निर्णय त्यावेळेस घेतले, जलयुक्त शिवार असणार, अनेक निर्णय, नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस हायवे असणार किंवा अनेक मूलभूत सुविधा, जे गावागावात जे मूलभूत सुविधा पोहोचवण्याचं काम त्यावेळेस त्यांनी केलं, तर तो महाराष्ट्राचा सुवर्ण काळ होता. 2014 ते 2019 याला महाराष्ट्राची जनता एक सुवर्ण काळ म्हणून आठवण करते. त्यानंतर दोन
वाटचाल करताना आपल्याला दिसतोय, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या सहकाऱ्यांनी केला की 2014 ते 2019 हा काळ महाराष्ट्रासाठी निर्णायक असा काळ ठरला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात 10 जिल्ह्यातल्या 26 तालुक्यात.